आज अकरा वाजता वडाळा येथील आपल्या महत्त्वाच्या बिल्डिंग खाली बेस्ट कामगार सेनेतर्फे समस्त कामगार वर्गाला घेऊन काळी फीत लावून एक मूक आंदोलन करण्यात आले. आज या ठिकाणी सुद्धा या डेपोचे मागाठाणा डेपोला आम्ही आलेलो आहोत. मागाठाणा डेपोच्या समस्त कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आयुक्तांकडे गेलो होतो, महानगरपालिका आयुक्तांकडे, आणि त्यावेळी महानगरपालिका आयुक्तांना मी सांगितलं की अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याप्रमाणे महानगर महानगरपालिकेने बेस्टची जबाबदारी घेतली पाहिजे. बेस्टचा अर्थसंकल्प विलिनीकरण करण्याचा थांबून ठेवलेला आहे आणि आता बेस्ट जवळजवळ दहा हजार कोटीच्या तोट्यामध्ये आहे. तेव्हा त्याला मदत करणं नाही तर ती त्याची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेने घेतली पाहिजे कायद्याप्रमाणे. तेव्हा आम्हाला आयुक्त असं बोलले की आम्ही अनुदान देणार आहोत, आम्ही मदत करणार आहोत, पण महा जबाबदारी बेस्टची जबाबदारी महानगरपालिका घेणार नाही. त्यावेळी तिथे आमचं याच्यावर फार मोठं हे झालं. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल की हे कायदेशीर आहे. महानगरपालिकेच्या अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याप्रमाणे एकशे चौतीस नंबर, एकशे सव्वीस नंबर आणि त्रेसष्ट नंबर ही हे हे सेक्शन काय सांगतात की महानगरपालिका ज्याप्रमाणे रस्ता, ज्याप्रमाणे पाणी, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण या जबाबदाऱ्या पार पाडते, त्याप्रमाणे पाचवी सार्वजनिक वाहतूक ही जबाबदारी सुद्धा महानगरपालिकेची आहे. भले ती तो बेस्ट तो पार पाडत असेल किंवा आणि कोणी पाडत असेल. आपण एमओयू बनवला, त्या एमओयूवर शशांकरावांची सही घेतली, शशांकरावांना सांगितलं की आम्ही हे तुम्हाला देऊ म्हणून, आणि शशांकरावांना सुद्धा तुम्ही मूर्ख बनवलं. चार हजार बसेस तुमच्या आपण ठेवायच्या हे असं तुम्ही आश्वासित केलं, त्याच्यावर तुमच्या आयुक्तांच्या सह्या आहे, जनरल मॅनेजरची सही आहे, परदेशी म्हणून आयुक्त होते त्यावेळी, त्यांची सही आहे. म्हणजे परदेशी गेले आणि तुम्ही आला तर कायदा बदलतो काय, हे त्यांना विचारून मी बाहेर पडलो आणि त्यांना मी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही या सरकारकडनं आपण, तोपर्यंत ह्या मुंबईमध्ये सगळ्या डेपोमध्ये आम्ही कर्मचाऱ्यांची आंदोलनं घडवून आणणार बेस्ट कामगार सेना. तुम्ही आता ऐका, तुम्ही सगळे कामगार आहात, कोण ह्या युनियनचा आहे, कोण त्या युनियनचा आहे, कोण ह्या पक्षाचा आहे, कोण त्या पक्षाचा आहे, मला याच्याशी काय करायचं हे नाही. मी तुम्हाला हे सांगायला आलोय, जर तुम्ही सावध झाला नाही आणि या आंदोलनामध्ये सहभागी झाला नाही, दोन महिन्यामध्ये तुमचे पगार थांबणार आहे. का म्हणून विचाराल तर आत्ता सांगतो, कारण ह्या वेटलिस्टमुळे, या गाड्यामुळे आणि आपलं इन्कम एकदम रसातळाला गेलेला आहे. सात कोटी महिन्याला आपल्याला पैसे मिळतात, हे तुम्ही बस चालवताय त्याच्यात, आणि आपल्याला जवळ अठ्ठावन्न कोटी रुपये वेटलीजवाल्याच्या मालकाला द्यायचे. महिन्याची गोष्ट सांगतो हा तुम्हाला, एका महिन्याची दोन कोटी रुपये सुद्धा आपल्याकडे राहत नाहीयेत. आतली गोष्ट सांगतोय, सावध व्हा. तुमच्या इतर युनियन लोकांना काय कशाचं अजून पडलेलं नाहीये, त्यांना विचारा की सामंत म्हणतायत ते खरं आहे का? एकशे हे बघा टाटाचं बिल, कारण टाटाची लाईट आपण घेतो आणि शहरामध्ये वितरित करतो, ते टाटाचं बिल आणि तुमचा जवळजवळ एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये पगार, याच्यासाठी सध्या आपण शॉर्ट टर्म लोन घेतोय बेस दोनशे कोटी. एक महिना चालेल, दोन महिना चालेल, तीन महिना चालेल. ज्या दिवशी बँका लोन देणं बंद करतील त्या दिवशी तुमचा पगार थांबणार आणि ती वेळ जवळ आलेली आहे. इतर पक्षाच्या आणि इतर युनियनच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा की न घ्यावा ते त्यांनी ठरवावं. आम्ही तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही बेस्ट कामगार सेनेचे सदस्य व्हा, पण अरे तुमच्या नोकरीचा तरी विचार करा. आणि कोणाला सध्या पडलेला नाही. तुमच्या सहा युनियन आता बीजेपीकडे गेलेली आहेत, त्यामुळे ते आपल्या सरकारविरुद्ध आंदोलन करणार नाही. आंदोलन मीच करू शकतो. आणि याचा अर्थ असा नाही आहे मी मुख्यमंत्र्यांकडे जाणार. आज आम्ही खासदार आले होते, काल मी उद्धवजींना जाऊन भेटलो, उद्धव ठाकरेंना. उद्धवजींना सांगितलं मी की साहेब अशी अशी परिस्थिती आहे. उद्धवजी म्हणाले संपूर्ण शिवसेना तुमच्या पाठीशी राहील. या या फक्त चोवीस हजार कामगारांचा प्रश्न नाही, अठ्ठेचाळीस लाख काम या मुंबईकर या बसने जातात आणि येतात, त्यांना ही मेट्रो परवडणार नाही, टॅक्सी परवडणार नाही, रिक्षा परवडणार नाही. त्या गरिबांना आपली बेसच परवडणार. आणि जर ही बेस अशा तऱ्हेने बंद करण्याचा घाट घातला असेल तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र उतरलं पाहिजे.
किशोरने मला आज त्याच्या निरोप समारंभाला बोलवलंय, पण खरं विचाराल तर मी तुमच्यासाठी आलोय, सगळ्यांसाठी. आणि म्हणून डेपोच्या बाहेर हे तुम्हाला मी सांगतो, हे आंदोलन मला आतमध्ये मी करू शकत नाही म्हणून बाहेर हे हा विषय तुमच्याकडे काढला. मी काळी पट्टी लावून तुम्ही काय काम थांबवायला मी सांगितलेलं नाही, दांडी मारायला सांगितलेलं नाही, कोणा शिव्या घाला म्हणून सांगितलेलं नाही. फक्त काळी पट्टी लावून महाराष्ट्र सरकारला आणि या नगरपालिकेच्या आयुक्ताला दाखवून देऊ की बाबा तू काही बरडलास आणि काही केलं ते आम्ही सहन करणार नाही. तुमच्या लक्षात आलं या गोष्टी, हे मी सांगण्यासाठी तुमच्याकडे आज पहिल्यांदा आलेलो आहे. तेव्हा.